मंडळी, अशा कोकणातल्या आठ रस्त्याने फिरण्याची, बाईक घेऊन फिरण्याची मजा काही वेगळीच आहे. तुम्हाला निसर्ग सौंदर्य अनुभवता येतं, वेगवेगळ्या वाड्या वस्त्या पाहता येतात. मंडळी, आम्हाला ठीक पोचायचं होतं एका ठिकाणी, पण आपण कदाचित चुकलो आहोत. पहिल्यांदाच आलो आहेत सगळेजण, त्याच्यामुळे कोणाला या रस्त्याची माहिती नाही आहे. कुठून असं जायला लागेल की रस्ते बघा कसे एकदम नागमोडी वळणाचे, कधी उतार तर कधी चढ.
खाली जायला मग डॅमवरती ते हॅलिपॅड आहे, हॅलिपॅड माहिती आहे हॅलिपॅड?
खालून हां नाही हो. चला मंडळी, इथे पर्सन पार्टीसाठी आपण थांबलोय आणि निखिल बघा पानं घेऊन आला. झाड जरा झाड, या रावण नाचव जरा, रावण नाचव या दिदी दिदी तुम तरी इथे तिकडे.
बुकिट टिंगुल.
हं बुकिट टेंगुल.
हा,
हा आमच्या गावाकडचा कोण आपला हा सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
बघा सूरज चव्हाण गावाकडचा, आमच्या कोकणातलं सूरज चव्हाण. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज थोडंसं भन्नाट भटकंतीसाठी बाहेर निघालोय. आपले काही मित्र म्हणाले चला असं पंचक्रोशीमधला एक फेरफटका होऊन जाऊ दे. आता आपण आहोत आरवलीमध्ये आणि आरवलीमधून मुंबई गोवा हाय हायवेच्या नजीक आपण आहोत आणि इथून आता आपण निघतोय थेट राजीवलीला. तर आपल्या मित्राचं थोडंसं काम आहे, राजीवली डॅम पण आणि त्या बाजूची गावं, सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेली गावं देखील आपल्याला थोडीशी हाय रस्त्याच्या बाजूची असलेली कडेची घरं किंवा गावं आपल्याला एक्सप्लोअर करता येतील किंवा पाहता येतील. सो चला मंडळी, व्हिडिओला झटपट सुरुवात करूया आणि तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये राहा, कारण हा थोडासा आगळा वेगळा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. आपण पहिल्यांदाच राजीवली या बाजूला जातोय. सो बघूया काय काय पाहायला मिळतं व्हिडिओमध्ये पुढे. काहीच ठरवलेलं नाही, अचानक भयानक सुरू केलेला हा व्लॉग आहे. व्हिडिओला झटपट सुरुवात करूया आणि निघूया थेट राजीवलीच्या दिशेने. चला मंडळी, हळूहळू आता पुढे जाऊया. आपले काही मित्र पुढे गेलेत, थेट पोहोचूया राजीवलीच्या डॅमवरती. राजीवली डॅम देखील पाहता येईल आपल्याला या निमित्ताने. तर मंडळी, आपण आरवली हायवेच्या इथून आता आरवली रेल्वे स्टेशन जवळ आलो आहोत. हाच रस्ता आरवली रेल्वे स्टेशनला वरती जातो आणि हे बघा, हा कोकण रेल्वेचा ब्रिज आहे. पुढेच आरवली रेल्वे स्टेशन आहे. चला मंडळी, अशा कोकणातल्या आठ रस्त्याने फिरण्याची, बाईक घेऊन फिरण्याची मजा काही वेगळीच आहे. तुम्हाला निसर्ग सौंदर्य अनुभवता येतं, वेगवेगळ्या वाड्या वस्त्या पाहता येतात आणि ह्या दरम्यान कसं आहे, पाण्याचे झरे, ओवळ, नद्या, नाले, पाणी भरपूर असतं. तर या सगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करत तुम्ही निसर्गाचा आनंद घेत तुमचा एक नेचर ट्रेल देखील होऊन जातो. आता कुंभारखणी इथून सहा किलोमीटर आहे. आपल्याला कुंभारखणी अजून पुढची गावं लागतील जसं जसं आम्ही तुम्हाला सांगू. चला, आपले मित्र आहेत पुढे.
मामानो, ही कुठली वाडी आणि कुठलं गाव?
मुरडव गाव, नावलेवाडी.
हा, तर मंडळी आता आपण मुरडव या गावी आलो आहोत, नावलेवाडीच्या ठिकाणी. आणि इथेच बघा राधाकृष्ण मंदिर आहे. चला, नमो नमो राधाकृष्णाय नमो नमो. चला पुढे जाऊया, मार्गस्थ होऊया. छान वाटतंय मंडळी अशा अरुंद रस्त्याने जाताना. दुतर्फा झाडी आहे आणि मधून जाणारा नागमोडी वळणाचा हा रस्ता आहे. रस्ता तर एकदम मस्त आहे, मक्खन आहे एकदम, डांबरी डांबरी रस्ता आहे, त्याच्यामुळे गाडी पण चालवायला मजा येते. आता आहे ना हळूहळू मुंबई गोवा हायवेपासून आपण थोडंसं पूर्व बाजूला सह्याद्रीच्या दिशेने जातोय. जसं जसं सह्याद्री जवळ येतोय तसं तसं भारीच वाटतं राव. चला आपण सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारे काही गावं देखील आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळतील. उमरटवाडी, उमरटवाडी म्हणून इथे आहे कुंभारखणी बुद्रुक, इकडे जाण्याचा एक मार्ग आहे कुंभारखणी बुद्रुकला. मंडळी आपण कुंभारखणी बुद्रुक या गावी आलो आहोत आणि ही आहे कुंभारखणी बुद्रुकची प्राथमिक शाळा. बघा किती नीटनेटकी आणि मोठी आहे, जबरदस्त. गावाकडच्या शाळेंमधलं शिक्षण आहे ना खरंच खूप स्पेशल असतं, कारण आहे ना नेचरच्या सानिध्यात राहून आपल्याला ही शाळा शिकता येते, आपल्या आईवडिलांसोबत राहता येतं. आणि बरेच असे तरुण किंवा बरेच असे मंडळी आहेत ना आपली प्राथमिक शिक्षण गावच्या शाळेत करतात, मग नोकरीनिमित्त शहरात जातात. अशा तरुणांना नक्कीच कधी ना कधी आपल्या गावाकडच्या शाळेची आठवण येत असेल. जे जे मंडळी कुंभारखणी बुद्रुक प्राथमिक शाळेत शिकलेत त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी आता आपण कुचांबे या गावी आलो आहोत. खरं तर शिववैभव पतसंस्थेचे आमचे तेराडे साहेब आहेत, त्यांची कदाचित ही वाडी आहे आणि त्यांचं हे गाव आहे. हे बघा शिववैभव पतसंस्था. तर मंडळी आता आपण आहे ना कुचांबे गावी थांबलोय, थोडासा ब्रेक घेतलाय, पाण्याच्या बाटल्या घेतोय कारण प्रचंड ऊन आहे, डिहायड्रेशन होत आहे आणि इथूनच आपण पुढे मार्गस्थ होतोय. हो, राजीवलीला जायला हाच मार्ग ना? हां, इथूनच आपण आता पुढे राजीवली डॅमवरती जाणार आहोत. हा, डाव्या साईडला, डाव्या साईडला वळायचं. काकीने आपल्याला ॲड्रेस सांगितलाय. बरं बरं, बघा कुचांबे गाव, बघा कुचांबे, कुचांबे गावातले कोणी असतील आपले कोकण संस्कृती फॅमिली मेंबर पटापट कमेंट करा. बरं, कुचांबे गावी आल्याच्या नंतर एवढं पाहायला मिळालं, दुकानं भरपूर आहेत. इकडे एक आहे, हा एक आहे, हे आणि एक पाठी, आणि ही शिववैभव पतसंस्था पाठीमागे. चला पुढे मार्गस्थ होऊया.
चला आपण सह्याद्री पर्वतरांगेच्या एकदम जवळ आलोय, सह्याद्रीच्या पायथ्याशी आलो आहोत. हा भारी फिलिंग आहे. बाप रे, केवढा मोठा पूल. हा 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 भारीच नजारा. कुटरे होडेवाडीचा बस स्टॉप जवळ आलोय आपण, कुटरे होडेवाडीला. काय हा चला आता आपण कुटगीर या गावात पोचलोय.
कुठं जायचं?
कुटगीर कदमवाडी. अ हे धरणावर जायला कुठे?
हा?
धरणावर जायचंय.
धरणावर खाली देवलाकडे जा.
आ, कुठून असं जायला लागेल की?
हा, असं ते खाली देऊळ आहे ना, सामनेच रस्ता आहे बा, बोर्ड आहे बघा तिथे सामने.
हा म्हणजे आम्ही धरणाच्या खाली जाऊ का वरती जाऊ?
खाली.
खाली जाऊ ना,
हा, वरती इकडं बोर्ड आहे का वाडी बघा. खाली.
सरळ म्हणाले. अच्छा, शिर्केवाडी, एडगेवाडी, रातांबी हे वरती गावं राहिली. आपल्याला इकडे खाली जायचं आहे. हे ग्रामदैवताचं मंदिर आहे बघा. हा हा समोरच जायचं आपल्याला, त्या काकीने सांगितलंय. तर मंडळी आता आपण आहे ना एकदम टॉपला आलो आहोत धरणाच्या जलाशयाच्या इथे. आणि बघा सह्याद्रीच्या कुशीत अजून छोटी छोटीशी आपल्या एवली एवलीशी घरं दिसतात. या कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहेत, पण बघा तिथे घरं आहेत. आणि हा उत्तुंग असा सह्याद्री, पुढे कुठल्या तरी ग्रामदैवताचं मंदिर आहे. चला आपण थोडंसं पुढे जाऊया. थोडंसं एक नेचर ट्रेलची बाईक राईड झाली आहे, मजा आली. अजूनपर्यंत तरी कुठले खड्डे वगैरे जास्त असं पाहायला नाही मिळेल. काही वेळा काही ठिकाणी थोडासा ऑफरोड मिळाला, पण रस्ता एक नंबर आहे. मंडळी आम्हाला ठीक पोचायचं होतं एका ठिकाणी, पण आपण कदाचित चुकलो आहोत. पहिल्यांदाच आलो आहेत सगळेजण, त्याच्यामुळे कोणाला या रस्त्याची माहिती नाही आहे. आणि आमच्याबरोबर दोन जे मित्र होते ज्यांना माहिती होतं ते गायब झालेत, हरवलेत अक्षरशः. आमचा नऱ्या अंदाज घेतोय कुठल्या ठिकाणी येऊन जायचंय, बघूया.
ओ मामा,
अच्छा मामा दिसलेत नऱ्याला.
ओ मामा, मामा खालीच जात ते.
चला
गेले तर बघ, ते बघ गेले.
हा अशी वाट आहे ना.
ही वाट आहे खाली.
मंडळी बरोबर आलो होतो उन्हाच्या कहरमध्येच, म्हणजे दुपारी एक दीड वाजता. आता दोन वाजले असतील. बघा या निखिलला पण घरातून बोलवून घेतलेला, म्हणालो चल पुढे येतोस काय फिरायला. आला हौशीने आणि आता कंटाळलाय, ऊन लागतंय आणि रस्ता चुकला ना रे, रस्ता पूर्ण चुकला. आजा पण कंटाळलाय.
रस्ता हे झाला.
कुठे गेले असतील रे ते?
ते पुढे असे थेट गेले.
ते मा वाटलं पुढे पुढे गेले असणार.
पुढे गेलेस ना, चला पुढे जाऊया. खरं तर आज माझ्या पण रस्ता का इकडे उंचावर येऊन भारी वाटतंय.
पुढे बघूया, नाही तर मग घर गाठूया. हा, उंचावर येऊन भारी वाटतंय.
हा चला बघूया आता ते भेटले पाहिजेत.
तर मंडळी आता आपण एक्झॅक्टली राजीवलीमध्ये आलो आहोत, राजीवली कळंबेवाडी. आता इथून देखील दोन फाटे आहेत, पूर्ण भूलभुलैया आहे. जर तुम्हाला या बाजूचे रस्ते माहीत नसतील तर आवर्जून कोणतरी माहितीवाला माणूस आणा. आता काय करायचं,
इकडे खाली जाऊया.
खाली जाऊया. रस्ते बघा कसे एकदम नागमोडी वळणाचे, कधी उतार तर कधी चढ असे आहेत. बघा सह्याद्री बघा, हा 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 उत्तुंग असा सह्याद्री. ते हे आपलं कुठली आहे रे राजीवली धरणावरून कुठे जायचं असतं, रस्ता कुठे आहे? हा ह्याच पॉईंट राजीवली आहे काय? मग खालून?
खाली जायला मग डॅमवरती ते हॅलिपॅड आहे, हॅलिपॅड माहिती आहे हॅलिपॅड?
हां नाही हो.
कुडगिरीत काय?
इथनं तुम्ही कुडगिरीतलंच
तो कुडगिरीत ऑफरोड जाय गेलाय तो काय?
खाली तुम्ही कुडगिरीतनं ब्रिजच्या खाली गे सरळ गेलो खाली कॉलनी आहे, बरोबर आहे.
हा
पाचामध्ये एक रस्ता गेला आहे, तो रस्ता डायरेक्ट धरणावर गेला. तुम्ही इकडे कुठं आले एवढ्या लांब? इथनं किती जवळ मला जवळ लय की मला वाटतं इथनं जवळ आहे नऊ सहा पाच किलोमीटर आहे इथनं.
होय ना,
इकडे वरती नाही कुठे,
इकडे इकडनं नाही कुठनं.
इकडे तर विषयच नाही कुठे येणार. इकडे रस्ताच नाही खाली गेला कुठे, पण तिथंच आहे तो स्पॉट आहे मेन.
मग तिकडेच लोक जातात ना, बरोबर.
हां, इकडे इकडे तर विषयच नाही काय.
मग आम्ही रस्ता चुकलोय.
हां, सरळ आहे विषय.
डॅम बघायचं होतं काय?
होय
हां, मग ते खाली इकडे कुठं?
खाली खाली जा.
मंडळी, रस्ता चुकत चुकत एवढं सह्याद्रीच्या जवळ आलो आहे की आता आम्ही ना, आम्हाला जायचं होतं वेगळीकडे, पण आता आलोय वेगळीकडे. जाम चुकामुक झाली आहे. मंडळी, कधी कधी आहे ना अशा अननोन रस्त्याला जाण्याची मजा वेगळी असते, पण एकदा काही चुकामुक झाली किंवा आपल्याला जिथे पोचायचं तिथे पोचता नाही आलं, रस्ता नाही मिळाला की जाम नाराज होतो आपण. आज आपण दमलाय, पाठी निखिल हैराण झालाय. हा बघा, हा तर याने आशाच सोडली. आता आपले जे मित्र होते ते कुठे गेलेत, कारण त्यांना जी माहिती होती ते आम्हाला रस्त्याची माहिती नव्हती. जाणकारच आमच्या आम्हाला सोडून पुढेच गायब झाले. आहे ना नऱ्या? अरे यार, असं पुढं पोपट झालाय, पण मजा आली फिरण्याची. चला आता काय काय पुढे होईल, शूट होईल काय होईल माहीत नाही, पण इथे थोडंसं थांबतो, ब्रेक घेतो. हाय शपथ, जामच वाट लागली आज. मंडळी, खरं तर आलो होतो एक वेगळ्या उत्कंठेने, पण आपल्याला धरणावरती पण काही जाता येणार नाही, कारण इथे सी सी टी व्ही cameras आहेत आणि कदाचित प्रतिबंध म्हणून जलसंपदा विभागाने लावलेला आहे. पण आपल्याबरोबर जे म्हणतात ना धरणाच्या खाली प्रवाहात आहे ना, थोडंसं आम्हाला काहीतरी त्यांना काही मासे पकडायचे होते ना रे घरून, तर आम्ही सहज म्हटलं त्यांच्यासोबत आलो होतो, पण ते गायबच झालेत. असो, पण आपण काही आता नियम तोडणार नाही आहोत, इथे बसूया. आणलेला नाश्ता मस्तपैकी सावलीमध्ये आता बसून खाऊया. इथे गाड्यांची तशी वर्दळ नाही आहे फार अशी, तर इथे बसूया, हे खाऊया आणि नंतर मग खाली जाऊया.
चला मंडळी, इथे फरसन पार्टीसाठी आपण थांबलोय आणि निखिल बघा पानं घेऊन आला. झाड जरा झाड या, रावण नाचव जरा, रावण नाचव या, दि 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 तुम तरी ते तिकडे तुम तरी दि दि दि. चला आता ये बस झाली, कुड्याची पानं काढ आता.
साईडला नक्की जा.
भाई आणि कोण होता, भाई आणि दुसरा आपला एक मित्र होता, तो गायब झालाय. असो, हा बघा कांदा फोडतोय. चला चला, ॲटलिस्ट आहे ना कुठेतरी विसावा मिळाला.
नाराज आहे रे.
जाम भटकत भटकत आलो आणि नंतर कळलं की आपल्याला डॅमवरती जाता येणार नाही, पण डॅमच्या पायथ्याशी जाऊन थोडंसं फिशिंग वगैरे करायचं होतं. तिकडे अलाव करतात पण वरती अलाव करत नाही.
तो मित्र एक डॅमवर इथं आहे कामाला आहे, तो पण जरा सुट्टीचा आहे.
कामाला आहे तो पण पण सुट्टीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला ज्या प्लॅनने आलो होतो थोडंसं फोटोग्राफी केलं असतं, थोडंसं हौशीपोटी आहे ना, गर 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 काय गरू आणलेले, पण ते कसे सगळेच ते घेऊन गेले.
हा
पण असो, आपली रस्त्यात बसून मस्त निसर्गाच्या सानिध्यात पार्टी होते. फरसान पार्टी, कांदा पार्टी, कांदा पार्टी नाही फरसान पार्टी. हा बघा वाटा घालणारा बघा, आलं नेटवर्क, आलं नेटवर्क आलं.
काय झाला दुसरा फोन येतो. हा
मगाशी आम्हाला नेटवर्क नव्हतं, इथे येऊन नेटवर्क आलंय.
हॅलो, तरी पण आवाज नाही रे.
हा रस्ता चुकलो आणि झाली मस्तपैकी कांदा पा काय फरसान पार्टी, कांदा पार्टी, कांदा पार्टी मगातपासून म्हणतो.
हॅलो
अरे बस बस, एवढं काय उरत राहू दे ना, एवढं खाणार थोडी आहे. जेवायचं नाही निकित, <laughs> भूक पण लागले, जेवणाची वेळ पण निघून गेले. चला खायला या मंडळी. <laughs> या मंडळी फरसान खायला. आणि हा कांदा घ्यायचा, हा बुक्कीने फोडलेल्या कांद्याची चव काय वेगळीच.
बुक्की टिंगुल.
हं बुक्की टेंगुल.
हा
हा आमच्या गावाकडचा कोण आपला हा सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
बघा सूरज चव्हाण गावाकडचा, आमच्या कोकणातलं सूरज चव्हाण. <laughs> हे सावकाश बाळा सावकाश. <laughs> जेवण जेवतोय फरसाणचं आहे ना, पण मजा आली. हा तर मंडळी आता आपलं मस्तपैकी फरसाण खाऊन झालं. जाता जाता मामा भेटलेत, कदम मामा, त्यांनी आपल्याला इथे माहिती सांगितली. धरणावर जायला तशी बंदीच आहे ना?
तशी बंदी आहे.
बरोबर. आता आपण काय जाऊ जाऊ शकत नाही, पण समोरचं तो टोक दिसतंय सह्याद्रीचं, ते कुठलं हो?
हम्म. भैरवगड.
भैरवगड.
हम्म.
बरं, भैरवगडाला कुठून जाता येतं?
इथून राजिवलीतून पण आहे, त्या पायट्या पायऱ्या आहेत आणि तिकडून तलवड्याकडून पण आहे.
हां बरं बरोबर.
हम्म.
मग सोपा रस्ता कुठला?
सोपा तसा इकडून आलात तर हा आहे आणि तलवड्यातून गेलात तर तिकडून पण आहे.
तिकडून पण आहे, जा जाता येतं वरती.
हो, चालेल, जाऊ शकतो.
बघा हे सर सह्याद्रीची पर्वतरांग, एवढ्या जवळ आलो आहोत आपण, भारीच. आपण तिथपर्यंत गेलो होतो, म्हणजे धरणाच्या त्या बाजूला आम्ही गेलो होतो, त्या डोंगराच्या इथून.
हम्म.
बापरे.
हे जेवढं इकडं तुम्ही पाणी बघितलं ना त्याच्यापेक्षा इकडं पाणी भरपूर आहे आतमध्ये.
हां, पाठीमागे.
हां
बरोबर. पण रस्ता हा खराब आहे हो, आता वरती आलो तेव्हा.
हां, हे कसं हा जो रस्ता ना इथून खाली हा डॅमच्या हद्दीत, म्हणजे अजून जे काही न धरण बांधलं आहे त्यांच्या हद्दीत आहे, ते अजून पूर्ण झाले नाही धरणाचं काम, त्याच्यामुळं हा रस्ता पूर्ण हो
हां ड हां बरोबर. काय म्हणताय, धरणाचं का पूर्ण झालं नाही का?
अजून गव्हर्नमेंटच्या ताब्यात दिलंच नाही.
बापरे, प्रायव्हेट कंपनीच्या का हत्यार येतं.
हां, प्रायव्हेट कंपनीच्या एफ ए एफ ए कंट्रॅक्शन म्हणून.
बापरे, हे रिस्की आहे मग सगळं.
आणि त्याच्यामुळं कसं अजून हा रस्ता तसाच आहे त्यांच्याच अंडरखाली.
अंडर त्याच्यामुळे तो खराब आहे.
आता हा गव्हर्नमेंटच्या ना अंडरखाली गेला म्हणून हा रस्ता झाला
बरं बरं बरं. हा रस्ता कुठे जातो पुढे?
पाचांब्याला.
पाचंबे.
हम्म.
बरोबर
पाचांब्याला तो बरोबर तिकडून निवळीतून येतो, त्याला या टच झालेला आहे.
बरोबर बरोबर
म्हणजे इकडून तुम्ही नायरी मा मार्गे जाऊन संगमेश्वरला जाऊ शकता.
बरोबर. चला, मामांकडून आपण थोडीशी माहिती घेतली या इकडच्या आजूबाजूच्या परिसराची. आम्ही पहिल्यांदाच मी या इकडे या गावी आलो आहे आणि जे जाणकार होते ते आम्हाला सोडून पुढेच गेले आणि हरवलेत. वाजलेत बरोबर चार वाजले असतील, चार साडेचार वाजलेत.
हो,
मोबाईलच्या बॅटऱ्या बंद झाल्यात, त्याच्यामुळे आवर्त घेतो. पेट्रोल पण आपलं संपत आलं आहे, त्याच्यामुळे आत्ता माघार घेतो आहे. पुन्हा एकदा परत माहिती घेऊन या भागातल्या एक्सप्लोअर करायला, हा भाग एक्सप्लोअर करायला येऊ, कुठल्या तरी गावी राहू, मग नक्की एकदम फिरू.
नक्कीच या, नक्कीच या.
सो आता तुर्तास आपण माघार घेतोय, आता घरच्या दिशेने जाऊया. सो आता हरव होय तुरळ्याचे, बरोबर.
तुरळेच आहे ना तुम्ही?
कसे ओळखलं?
तुमचा तुमचा व्हिडिओ जे तुम्ही करता ना, हां, तुमचा व्हिडिओ बघतो मी, कारण गावची इकडची मला कशी ओढ असल्यामुळे.
बापरे, मामा पण व्हिडिओ बघतात आमचे, धन्यवाद. <laughs> आवड आहे, बरोबर. चला धन्यवाद मामा, आमचा व्हिडिओ बघता तुम्ही.
आणि हम्म, हो हो.
चला, कोकण संस्कृती फॅमिलीतले सदस्यच योगायोगाने भेटलेत, सो भेटून छान वाटलं.
आता ह्या सगळ्या जमिनी आमच्या, पण ह्या गव्हर्नमेंटने ना, म्हणजे हे लोक आता इथे खाली बघितलं ना, ह्या सगळ्या उकरल्यात.
चला. हां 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 हां
इकडं अजून पुढे गेलात ना भरपूर अशा उकरून जम माती घेऊन गेलेत, न दगड घेऊन, काय नाही काय नाही, त्याचा आम्हाला एक रुपया नाही.
हां. मग त्याचे पैसे वगैरे दिले की नाही तुम्हाला? होय.
ते ज्यांनी खायचं त्यांनी खाल्ले.
अरे बापरे.
हं? अशी परिस्थिती आहे.
तुमच्याकडे कोण असं आक्षेप वगैरे घेतला नाही?
कोण घेणार आता? आमच्यासारखा जेव्हा जाऊन बघणार तेव्हा आक्षेप घ्यायचं, तेव्हा म्हणतात कुणी काढलं काय माहिती नाही.
माहिती नाही. बरोबर
हं? आता ही ऑफिस बंद पडलीत.
बरोबर. त्यावेळी धरणाचं काम चाललेलं, अजून काही गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत नाही आहे ना हे?
नाही नाही, आता सुद्धा ह्या धरणाची शक्यता आम्हाला वाटली.
बरोबर.
मागे बघा जगबुडी म्हणजे पाऊस पडला त्यावेळेला आम्ही ना लेटर दिलं आहे, बाबा आमचा गाव स्थलांतर करा, म्हणजे आमची वाडी वगैरे इथून हां धरणाच्या खाली असल्यामुळे आम्हाला भीती आहे.
हां, खाली जे आहे ते. हां,
आणि त्यामुळे सांगितलं, अर्ज वगैरे दिला, एफ ए कनेक्शनला दिला, तिकडं कापसाळला दिला, देवरुख रत्नागिरी सगळीकडे दिलेत, पण अजून काय त्याची कुणी दाद फिर्याद घेतलेली नाही.
बरोबर.
आता हे सगळे गावा गावाकडे राहणाऱ्या मंडळींना हे असणारे त्रास असतात किंवा त्यांचे त्या व्यथा असतात.
हां
आम्ही एक पर्यटक म्हणून येतो की फिरायला येतो, सुंदर ठिकाण बघायला येतो, धब म्हणजे असं धरणाचं पाणी पडतंय, छान दिसतंय, छान वातावरण असेल एवढ्या उंचावर म्हणून आपण येतो. पण इथे राहणाऱ्यांच्या व्यथा काही वेगळ्याच असतात. मामांना भेटून या व्यथा कळल्या. असो.
हो, हा रस्ता जवळजवळ मी तुम्हाला सांगतो पाच वर्ष त्यांच्या पाठी लागले हा रस्ता बनवा.
बरोबर.
दोन वेळा अर्ज माझे ते नेऊन दिलेले आहेत, त्याचं कोणी कोणी त्याची द दखल घेत नाही.
बरोबर. नाही खरंच डेंजर रस्ता आहे. आम्ही पण वरती आलो होतो. बरोबर. असो.
आता हा जर बनवली नसता ना तर ह्या लोकांना इकडे एस टी चालू झाली असती आणि ह्या लोकांची सुविधा झाली असती.
चालू झाली असती, सुविधा झाली असती. तसा हा इथून रस्ता चांगला वाटतोय हा बघा.
पण ते हां, हा पूर्ण रस्ता निवळेपर्यंत झालेला आहे चांगला, फक्त ह्याच्यामुळे ह्या रस्त्यामुळे पुढची वाहनं जाऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर. चालेल मग, भेटून छान वाटलं, गप्पा मारून छान वाटलं. आम्ही आता मार्गस्थ होतोय आरवलीच्या ठिकाणी.
चालेल चालेल, thank you.
चला आता काय जास्त ब्लॉग करायला किंवा बोलायला ताकद देखील शिल्लक राहिली नाही. प्रचंड फिरलोय, प्रचंड घाम घाम निघालाय, घामटा निघालाय, पण आता निघूया आरवलीत.